मतदारसंघामध्ये अक्षय जाधव अ, या युवकाचं शिंदे गटाकडनं, खरं तर शिवसेनेकडनं नाव अ, इच्छुक यादीमध्ये जाहीर होते. नक्की काय भूमिका असणार आहे अक्षय जाधवांची आणि अक्षय जाधवांना का अ, विधानसभेची निवडणूक लढवावीशी वाटते?
या तालुक्यात जो पंधरा वर्ष वीस वर्ष पाहता जो जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तेवढा हा विकास या ठिकाणी झालेला नाही आहे. तरुणांचे प्रश्न असतील, इथं वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, तर माझ्या आदिवासी बांधवांचा प्रश्न असेल, ह्याच्यावरती काहीच उपाययोजना झालेल्या दिसत नाही आहे. इथं वैद्यकीय ज्या समस्या असतील, वैद्यकीय समस्यांसाठी आपल्याला पिंपरी चिंचवड गाठावं लागते. इथं भरपूर अशा समस्या फार सांगण्यासारख्या खूप आहे, भरपूर अशा समस्या आहेत. त्याच्यासाठी ह्या अक्षय जाधवला आमदारपदासाठी यावं लागलं, त्याला ही निवडणूक लढवावी वाटली, कारण त्या पदावरती असल्याशिवाय मी लोकांना न्याय देऊ शकत नाही हे असं मला कुठंतरी जाणवलं. त्याच्यामुळे मी हा विधानसभा लढण्याचा, खेड तालुक्याच्या स्वाभिमानासाठी, खेड तालुक्याच्या जनतेसाठी निवडणूक लढवण्याचा निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे.
खरं तर महायुती आहे, महायुतीमध्ये विद्यमान आमदार दिलीप मोहिते हे या ठिकाणी खरं तर प्रबळ दावेदार आहेत. मात्र ही जागा महायुतीमधनं राष्ट्रवादीकडे सुटेल की शिंदे गटाकडे सुटेल हे निश्चित नसताना सुद्धा तुम्ही तयारी सुरू केली आहे.
तसं बघायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं जे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे एकदम, आणि आम्ही मी स्वतः खेड तालुक्यामध्ये जे संघटन केलेलं आहे पक्ष बांधणीसाठी, पक्ष ज्या पद्धतीने वाढवला आहे, तर इथली सीट आम्हाला भेटली तर आम्ही निश्चित स्वरूपात या ठिकाणी शिवसेनेचा आमदार माझ्या रूपाने, म्हणजे माझ्या पक्षात माझ्यासाठी स सर्वजण प्रयत्न करत आहे. आशावादी आहोत आम्ही की हे इथली जागा आमच्या धनुष्यबाणाला निघावी आणि आम्ही ती निवडणुकीला सामोरं जावं आणि ही निवडणूक आम्ही जिंकून आमचं एक मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना निवडून आणण्यासाठी देऊ, पुन्हा त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही आमचं एक मत देऊ.
हं.
आपण जर पाहिलं असेल तर दोन हजार चौदा साली स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांनी शिवसेनेचा भगवा खेड आळंदी विधानसभेवरती फडकवला होता. त्या अनुषंगाने खेड तालुक्यामध्ये शिवसेनेची ताकद खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती म्हणून दहा वर्षांनी सुद्धा दोन हजार चोवीसच्या ह्या खेड आळंदी विधानसभेत शिवसेनेचाच आमदार होणार आहे, मी याची तुम्हाला ग्वाही देतो. आपण जर पाहिलं असेल तर दोन हजार चौदा साली स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांनी शिवसेनेचा भगवा खेड आळंदी विधानसभेवरती फडकवला होता. त्या अनुषंगाने खेड तालुक्यामध्ये शिवसेनेची ताकद खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती म्हणून दहा वर्षांनी सुद्धा दोन हजार चोवीसच्या ह्या खेड आळंदी विधानसभेत शिवसेनेचाच आमदार होणार आहे, मी याची तुम्हाला ग्वाही देतो.